नमस्कार मित्रांनो तर तू हिरे माझा मितवा या मालिकेमध्ये अर्णव आपल्या रूममध्ये येऊन खाली जमिनीवरती अंथरूण घालत असतो आणि ईश्वरी त्याच्याकडे येते ईश्वरी म्हणते अर्णव सर हे काय करताय तुम्ही अर्णव म्हणतो अंथरून घालतोय ईश्वरी म्हणते अहो पण तुम्ही का माझं मी घातलं असताना अंथरून खाली अर्णव म्हणतो मी तुझ्यासाठी नाही घालत ते मी माझ्यासाठी घालतोय आजपासून तू बेडवर झोपायचेस हो आहेस ईश्वरी म्हणते नाही हा अर्णव सर मला खाली झोपायची सवय आहे मी खाली झोपेन तुम्ही वर झोपायचं आहे अर्णव म्हणतो मी सिंदोर बडबड करू नकोस मी सांगितलं आहे ना एकदा तू आता वरती झोपायचेस आणि मी खाली झोपणार आहे ईश्वरी म्हणते सर पण मी झोपते ना रोज खाली आता हे मध्येच काय काढलं तुम्ही ते काय नाही तुम्ही बेडवर झोपायचं आहे आणि मी माझं मी खाली झोपणार आहे अर्णव म्हणतो अजिबात नाही अर्णव उशी टाकतो आणि खाली झोपतो ईश्वरी म्हणते अर्णव सर हा काय हट्टीपणा आहे अर्णव म्हणतो मी सिंदोर मी खाली झोपणार आहे आणि हे फायनल आहे ईश्वरी रागाने त्याच्याकडे बघत राहते अर्णव म्हणतो माझ्याकडे असं बघू नको मला झोपू देत आता अर्णव कोच बदलतो आणि डोळे बंद करून घेतो तो, तो म्हणतो गुड नाईट मी झोपलोय मला उठवायचा प्रयत्न करू नकोस ईश्वरी अर्णवच्या डोक्याखालची उशी आणि त्याचं पांघरून काढून बेडवर टाकते अर्णव म्हणतो मी सिंदोड हे काय करतेस तू लहान मुलीसारखं वागू नकोस हां लग्न झालंय तुझं नीट वाघ झाला ईश्वरी म्हणते मला तिथे झोपायचं तुम्ही उठा तिथून ईश्वरी अंथरूण उचलायला जाते पण तिला अंथरून काही उचललं जात नाही अर्णव बसलेला असतो अर्णव म्हणतो मी सिंदोर जेवढे प्रयत्न करायचे तेवढे कर ईश्वरी ते पांघरून ओढण्याचा प्रयत्न करते अर्णव एका हाताने ते पांघरून आपल्याकडे ओरडतो आणि ईश्वरी त्याच्या अंगावरती पडते दोघंही एकमेकांच्या अंगावरती पडून एकमेकांना बघत असतात अर्णव म्हणतो मी सिंदोर अशीच मला बघत राहिलीच ना तर माझ्या प्रेमात पडशील ईश्वरी ताडकून उठून उभी राहते ईश्वरी म्हणते अर्णव सर तुम्ही खाली नका झोपवू तुम्ही एक काम करा तुम्ही बेडवर झोपा अर्णव म्हणतो नवरा बायकोसारखे ईश्वरी म्हणते नाही नाही तसं नाही ईश्वरी बेडकडे बघते आणि थोडा विचार करते तिला एक मस्त आयडिया सुचते ईश्वरी बेडच्या टोकाला एक दोरी बांधते आणि त्याचा दुसरं टोक दुसऱ्या बाजूला बांधते अर्णव म्हणतो हे काय करते आहेस तू कपडे वाळत घालणार आहेस का ईश्वरी म्हणते नाही हो सर हे बघा आता ह्याच्यावरती मी ओढण्यात टाकणार ईश्वरी त्याच्यावरती ओढण्या टाकते आणि अर्णवला म्हणते इथे इंदोर आणि तिथे मुंबई तुम्ही तिथे झोपायचं आणि मी इथे झोपणार आपल्या दोघांमध्ये ही भिंत म्हणजे आपण वेगवेगळी झोपू बेडवरही झोपू आणि नवरा बायकोसारखे नाही अर्णव म्हणतो आणि रात्रीतून ही भिंत कोसळली तर ईश्वरी म्हणते नाही हा काही कोसळणार वगैरे नाही आहे भिंत आणि जरी कोसळली तर पुन्हा ते टाकायचे आणि तुम्हाला झोप आली होती ना झोपा ना तुम्ही ते दोघंही आपापल्या साईडला झोपतात आणि दोघं पडद्या आडून एकमेकांना बघतात गुड नाईट म्हणतात आणि झोपतात अर्णव तिच्याकडेच बघत राहतो तर दुसऱ्या दिवशी अंजली वल्लरी आजींकडे येतात आणि आजींना विचारतात की कोल्हापूरच्या महालक्ष्मीचं दर्शन कसं झालं आजी म्हणतात दर्शन प्रवास एकदम छान झाले आजींनी कुंकुवाचा करंडा आणलेला असतो वल्लरी विचारते आई हे काय आहे आजी म्हणतात हे पुजाऱ्याने दिले तिकडच्या त्यांनी सांगितले घरच्या लक्ष्मीच्या हातात द्या वल्लरी हात पुढे करते अंजली म्हणते मी आत्ता जातेने ईश्वरीला बोलवून आणते वल्लरीचा चेहरा पडतो आजी अंजलीला थांबवतात आजी म्हणतात अंजली आता थांबो तुझे हे सगळे प्रयत्न मी तुला आधीच सांगितलं होतं मी ईश्वरीला सून मानत नाही आणि मग हे कुंकू तिच्या हातामध्ये देऊन देवाला तरी कशाला भ्रमात टाकायचं अंजली म्हणते आजी ईश्वरी आपल्या घरासाठी चिंटूसाठी किती करते हे तू बघत नाही आहेस का सून म्हणून ती कुठल्याच कर्तव्यात कमी पडत नाही आणि तू हे असं बोलतेस तिच्याबद्दल आजी म्हणतात ह्या असल्या कर्तव्य पार पडणाऱ्या काही अर्थ नसतो आणि देवासमोर नटून उभं राहिलं तर एखादी स्त्री गृहलक्ष्मी होत नाही ईश्वरी त्यां सगळ्यांसाठी चहा घेऊन आलेली असते आणि तिने सगळं बोलणं ऐकलेलं असतं ईश्वरीला वाईट वाटतं ईश्वरी चहा घेऊन आतमध्ये येते ती आजींना चहा देते आणि म्हणते आजी लहान तोंडी मोठा घास घेते पण मी एक ना एक दिवस नक्कीच तुमचा विश्वास जिंकून दाखवेन प्लीज मला एक संधी द्या आजी आज म्हणतात चल संधी दिली तुला मी आज रात्री कोजागिरीचं व्रत करून दाखवतो हे व्रत पूर्ण केल्यावरती कळेलच देवीची तुझ्यावर कृपा आहे की नाही वल्लरी म्हणते हिला कुठे देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळणार आहे तो तर आपल्या सात्विकताईला मिळाला होता वल्लरी ईश्वरीला म्हणते बरं का बळजबरीच्या सुनबाई कोजागिरीच्या रात्री रात्रभर जागरण करायचं असतं आणि ही राजशिर्केची रीत आहे आणि हे असं केलं की लक्ष्मी घरच्या सुनीला कुठल्या ना कुठल्या रूपामध्ये दे दर्शन देतेच पण हे सगळं तुला जमेल असं मला अजिबात वाटत नाही आजी म्हणतात त्यासाठी मन पवित्र असावं लागतं ना ईश्वरी म्हणते आजी मी नक्की प्रयत्न करेन आणि देवीला माझी परीक्षा घेऊ देत ना जर मी चुकले ना तर मी खरंच सांगते शिक्षा भोगायला पण तयार आहे अंजली म्हणते आजी पण सून म्हणून ईश्वरी योग्य आहे की नाही हे या व्रतामुळे कसं मा काय ठरेल आजी म्हणतात आवगाऊपणाने हे व्रत स्वीकारलंय ना तिने मग आता मला पण बघायचे या सत्व परीक्षेमध्ये हिचं काय आहे ते ईश्वरी तिथून निघून जाते अंजली ईश्वरीशी बोलायला तिच्या मागे धावत जाते वल्लरी आजींना म्हणते आई आपण ठरवल्याप्रमाणे जर लावण्याचं लग्न झालं असतं नारणसोबत तर लावण्याने हे व्रत केलं असतं आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद तिला नक्की मिळाला असता पण हो आई जर देवीची कृपा असेल तर अजूनही लावण्याला हा आशीर्वाद मिळू शकतो आई मी एक काम करू का लावण्याला इथे बोलून घेऊ का आजी फक्त मान डोलावतात वल्लरी खूप खुश होते तर इकडे अंजली रूममध्ये येते राकेश गुलाबाच्या पाकळ्या तोडत असतो अंजली विचारते हे काय करताय तुम्ही राकेश म्हणतो अगं अंजली गुलाबाच्या ना खराब झालेल्या असतात हे फूल जरी किती चांगलं असलं ना तरी घाण झालेल्या पाकळ्या काढून टाकाव्या लागतात पण काय ग तू आजींना भेटायला गेली होतीस ना कशी झाली त्यांची यात्रा अंजली उदास असते राकेश विचारतो काय झालंय सगळं ठीक आहे ना अंजली म्हणते आजीचं काय करू ना मला खरंच काही कळत नाहीये ईश्वरीवरती अजूनही राग धरून बसलेत आजीला ईश्वरी सून म्हणून अजूनही मान्य नाहीये मी आणि मामाने इतकी समजूत काढली तिची पण ती ईश्वरीला सून म्हणून एक्सेप्ट करायला तयारच नाही आहे राकेश म्हणतो अंजली मला नाही वाटत की आजींचं काही चुकतंय अंजली म्हणते पण ईश्वरी चांगली मुलगी आहे राकेश म्हणतो हो ती असेल चांगली मुलगी पण आपण पण माणसं ओळखण्यामध्ये कधी कधी फसतो ना आणि अशी माणसं कधी आपल्या मनाचा ताबा घेतात आणि नंतर घराचा ताबा घेतात ना आपल्यालाच कळत नाही अंजली म्हणते हे बघा मी ईश्वरीला आधीपासून ओळखते ती खूप चांगली मुलगी आहे राकेश म्हणतो अंजली तू चांगली आहेस ना त्यामुळे तुला अख्खं जग चांगलं दिसतं पण त्यामुळे सगळं तसंच असतं असं नाही ग काही लोक खोटे चेहरे घेऊन सुद्धा वावरतात त्यामुळे आपण अलर्ट राहायचं आणि वाईटात वाईट काय होऊ शकतं याचा विचार करायचा आता आजींचंच घे ना आजींना जगाचा एवढा अनुभव आहे त्यांना काहीतरी अनुभव आलाच असेल नाही असं सगळ्याचा आणि त्यांचा अडून बसण्याचं काहीतरी कारण असेलच ना अंजली म्हणते काही कारण नाहीये फक्त पत्रिका एवढंच कारण आहे राकेश म्हणतो नाही मला नाही वाटत तेवढंच कारण असेल काहीतरी वेगळं असणार आहे अंजली माणसाच्या बाबतीत खूप शक्यता असतात आणि आपण त्या शक्यतांचा विचार करायचा सत्य काय आज न उद्या बाहेर येतच त्यामुळे एक ना एक दिवस आपल्याला कळेलच ईश्वरी कशी आहे ती अंजली म्हणते हे बघा ईश्वरीच्या बाबतीत मला एक टक्काही शंका नाही आहे राकेश म्हणतो गुड मग चांगली गोष्ट आहे ही पण फक्त तुला अंजली एकच गोष्ट सांगतो तू खूप भोळी आहेस आणि तुझ्या याच स्वभावाचा लोकं गैरफायदा घेतात अंजली म्हणते मला काही कळत नाहीये अंजली बाहेर निघून जाते राकेश इथे मनात म्हणतो या माझ्या बावड बायकोला ईश्वरीच्या विरोधात उभं केलं की के मग कामच झालं आत्तापासूनच तयारीला लागतो म्हणजे नंतर याचा फायदाच होईल माझ्यासाठी तर इकडे ईश्वरी अर्णवसाठी कॉफी घेऊन येते आणि ते अर्णवला म्हणते अर्णव सर इतकी कॉफी तब्येतीसाठी बरी नाही आहे ही सकाळपासून दुसरी कॉफी आहे यापुढे तुला कॉफी मिळणार नाही अहो एवढी कॉफी पिल्याने तकलीफ होईल तुम्हाला अर्णव विचारतो कॉफी पिल्याने कसली तकलीफ होणार आहे आणि तुला कोणी सांगितलं आहे तू काय डॉक्टर आहे का मला तकलीफ होते की नाही मग ओळखायला ईश्वरी म्हणते माझं सगळं जाऊ द्या पण तुम्ही कोण आहात अहो तुम्ही ऑफिसला जातच नाही आहे जेव्हा तेव्हा तुम्ही घरीच असता था। अर्णव म्हणतो मी सिंदूर यामागे माझी काही कारणं आहेत आणि ते तुलासुद्धा माहिती आहेत ईश्वरी बरो म्हणते बरोबर आहे पण म्हणून तुम्ही का ऑफिसला जाणार नाही घरीच राहणार आहात अर्णव म्हणतो काय गरज आहे ऑफिसला जायची तसंही ऑफिसला गेल्यावर सगळे मला सर सर म्हणतात आणि तू पण मला सरच म्हणते इथे इथे पण मला ऑफिसमध्ये असल्यासारखंच वाटतं ईश्वरी म्हणते अच्छा म्हणजे मी तुम्हाला सर म्हणून नये असं वाटतं का तुम्हाला अर्णव म्हणतो सर म्हटल्यावरती अजूनही आपल्यामध्ये अंतर आहे असं वाटतं आणि तुम्हाला पण आपल्यातलं अंतर असंच राहायला हवं आहे ना मग मी तशीच वागेन ईश्वरी पुढे म्हणते अर्णव सर तुम्हाला माहिती आहे का आजेनं मी सांगितले मी कोजागिरीचं व्रत करणार आहे अर्णव म्हणतो छान आहे पण यामध्ये मलाही काही करावं लागणार आहे का ईश्वरी म्हणते नाही सर हे व्रत मला एकटीनेच आहे आजीनी आज सांगितलंय घरच्या सुनेने रात्रभर जागरण करायचं मग लक्ष्मी कुठल्या ना कुठल्या रूपाने दर्शन देतेच अर्णू म्हणतो म्हणजे रात्रभर तू जागी राहणार ईश्वरी म्हणते हो सर अर्णू म्हणतो इम्पॉसिबल तुला ते अजिबात जमणार नाहीये आणि ईश्वरी रात्रभर तू जागलीस ना तर तुझी ॲसिडिटी वाढते त्यामुळे ज्या गोष्टी तुला झेपत नाही त्या गोष्टी करायच्याच नाहीत ना ईश्वरी विचारते तुम्ही नेमकं काय करताय माझी काळजी करताय का टोमणे मारताय अर्णव म्हणतो मी सिंदूर तुला जमणार आहे का हे सगळं तिकडे हसून मान डोलावून म्हणाली असशील हो आजी मी करते सगळं पण तुला काही जमणार नाही आहे त्यातलं आहे का तुला पण आजीने रात्रभर तुला डुलक्या घेताना बघितलं ना तर ती चिडणार रागवणार ओरडणार आणि पुन्हा तुरुज रुसणार हेच सगळं होणार आहे ईश्वरी म्हणते बिलकुल नाही आता तुम्ही बघाच मी रात्रभर जागून दाखवते की नाही एकदा मी हे व्रत केलं की आजी खुश होऊन मला आशीर्वाद देतील अर्णव तिला ऑल द बेस्ट करतो आणि पुन्हा आपल्या कामाला बसतो अर्णव म्हणतो रात्रभर मी तुझ्यासाठी गाण्याच्या भेंड्या खेळत नाही बसणारे इन केस तुला झोप लागलीच तर तुला उठवण्याची जबाबदारी तुझ्या गणेशची गणपतीची ईश्वरी म्हणते कॉफीची कोल्ड कॉफी झाली घ्या मी परत काही गरम करून नाही आणणारे दोघं वाद घालतात आणि अर्णव कॉफी घेत तिच्याकडे बघा स्माईल करून बघतो आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय की लावण्य ईश्वरीला म्हणते ईश्वरी देवीचा आशीर्वाद तुला नाही मला मिळणार आहे ईश्वरी म्हणते माझ्या सासूबाईंनी जी प्रथा चालू केली आहे ना ती मी पूर्ण करणारे त्यामुळे देवीचा आशीर्वाद मला मिळणार आहे आणि मी हे व्रत करणारे कारण मी या घरची सून आहे तू कोणी नाही आहे लावण्य वल्लरीकडे येते वल्लरी तिला झोपेचं औषध दाखवते आणि म्हणते हे आहे झोपेचं औषध हे ईश्वरीच्या दुधाच्या ग्लासमध्ये मी टाकणार दोन तीन थेंब टाकले याचे मग ईश्वरीच्या चॅलेंजचे तीन तेरा वाजलेच म्हणून समजायचे तर थोड्या वेळाने ईश्वरी हॉलमध्ये एकटी उभी असते आणि तिला झोप येत असते ईश्वरी मनात म्हणते मला झोप का येते ईश्वरी ते दूध पिऊन बघते तिला कळतं की या दुधात काहीतरी टाकलंय ईश्वरी म्हणते माझ्या दुधाची चव का वेगळी लागली या दुधाची नॉर्मल आहे लावण्या वल्लरी लांबून तिला बघत असतात